मित्रांनो, मार्केटमध्ये सध्या तुरीची आवक वाढलेली आहे. वेगवेगळ्या मार्केटमध्ये वेगवेगळे तुरीचे मार्केट रेट चालू आहेत. तर सध्या तुरीची आवक देखील वेगवेगळ्या मार्केटमध्ये चांगल्या प्रकारची दिसून येत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला किती बाजारभाव मिळत आहे, त्याचबरोबर कोणत्या बाजार समितीमध्ये तूर ही 8,000च्या 9,000च्या पुढे बाजारभावामध्ये ढकललेली आहे, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मार्केट रेट बघायचं झालं तर तुरीचा मार्केट रेट हा सध्या चांगल्या प्रकारचा दिसून येत आहे. सध्या मार्केटला तुरीची आवक देखील चांगल्या प्रकारची दिसून येत आहे. तर सर्वात अगोदर आपण उदगीर बाजार समितीबद्दल माहिती घेऊया, ज्याच्यामध्ये 4583 क्विंटलची आवक झालेली आहे आणि 8200 हा जास्तीत जास्त भाव, तर 7875 रुपये एवढा सर्वसाधारण भाव लागून राहिलेला आहे. त्यानंतर रिसोड बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर 658 क्विंटलची आवक झालेली आहे आणि 8325 रुपये क्विंटल एवढा जास्तीत जास्त भाव, तर 7500 रुपये एवढा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. तर म्हणजे 7,500 रुपये हा सर्वसाधारण भाव लागून राहिलेला आहे. त्यानंतर लातूर बाजार समितीमध्ये 7876 क्विंटलची आवक झालेली आहे आणि 8,000 जवळपास 8,000 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव, तर 7,800 एवढा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. त्यानंतर अमरावती बाजार समितीमध्ये 57 क्विंटलची आवक झालेली आहे आणि 7,450 एवढा जास्तीत जास्त भाव, तर 7,300 एवढा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. त्यानंतर यवतमाळ बाजार समितीमध्ये 21 क्विंटलची आवक झालेली आहे आणि 7,680 रुपये क्विंटल एवढा जास्तीत जास्त भाव, तर 7,100 एवढा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. त्यानंतर यवतमाळ बाजार समितीनंतर नागपूर बाजार समितीमध्ये सर्वात कमी म्हणजे 3 क्विंटलची आवक झालेली आहे सध्यापर्यंतची. त्यानंतर 7,511 एवढा जास्तीत जास्त भाव, तर 7,380 एवढा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. त्यानंतर बघायचं झालं तर वाशिममध्ये 300 क्विंटलची आवक झालेली आहे आणि 8,300 एवढा जास्तीत जास्त भाव, तर 8,000 एवढा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. त्यानंतर वाशिम अंशिंग, जरा वाशिममध्ये अंशिंग बाजार समिती ही सर्वात फेमस बाजार समिती आहे, त्याच्यामध्ये 60 क्विंटलची आवक झालेली आहे आणि 7,500 एवढा जास्तीत जास्त भाव, तर 7,300 रुपये एवढा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. त्यानंतर सेनगावबद्दल माहिती घ्यायची झाली तर 21 क्विंटलची आवक झालेली आहे आणि 7,200 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव, तर 7,000 रुपये एवढा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. त्यानंतर बुलढाणा बाजार समितीमध्ये 30 क्विंटलची आवक झालेली आहे आणि 7,000 हा जास्तीत जास्त भाव, तर 6,500 म्हणजे 6,500 रुपये हा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. त्यानंतर सर्वात शेवटची बाजार समिती बीड बाजार समितीमध्ये 175 क्विंटलची आवक झालेली आहे आणि ती 7,300 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव, तर 7,300 हा सर्वसाधारण भाव देखील लागलेला आहे. तर हे होते मित्रांनो वेगवेगळ्या बाजार समितीमधील तुरीचे मार्केट रेट, मार्केट भाव. तर मित्रांनो, असेच मार्केट भाव वेगवेगळे दररोज चांगल्या प्रकारचा, कालपर्यंतचा बाजारभाव हा चांगल्या प्रकारचा होतो. काल मी या विषयावर व्हिडिओ बनवलेला नाही, परंतु मित्रांनो तुरीला बाजारभाव अजूनसुद्धा वाढू शकतो. गेल्या वर्षी जवळपास 11 ते 12 हजार रुपये तुरीला मार्केट रेट भेटला होता, मार्केट भाव भेटलेला होता. त्याचप्रमाणे याही वर्षी तूर बाजारभाव हे वाढणार आहे. सध्या जरी 8,000 8,500 रुपये तुरीला मार्केट भाव असला तरी तुरीचा मार्केट भाव हा अजून वाढणार आहे, म्हणजे जवळपास 10 ते 11 हजार रुपये तुरीला मार्केट रेट मिळणार आहे.
तर मार्केट रेट हा फेब्रुवारी महिन्यापर्यंत वाढू शकतो. सध्या तरी 15 म्हणजे जवळपास सक्रातीच्या जवळपास अजूनसुद्धा तुरीच्या बाजारभावामध्ये आवकमध्ये वाढ दिसून येणार आहे. सध्या बऱ्याच शेतकऱ्यांची तूर कापून टाकलेली आहे, परंतु काढणीला आलेली नाही. तर ज्या शेतकऱ्यांची तूर काढणीला आलेली आहे, त्यांनी मार्केटला आणलेली आहे, अशा शेतकऱ्यांना 8-8,500 रुपये, 9,000च्या जवळपास भाव लागू शकतो. परंतु अजून जे शेतकरी बाकी आहेत त्यांना जवळपास 10 ते 11 हजार रुपये भाव लागण्याची संभावना दिसत आहे. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.